नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे हरभरा व सोयाबीन बाजारभाव. जगदंबा ट्रेडिंग कंपनी माळेगाव जवळ सुरडी फाटा, तालुका केज, जिल्हा बीड येथील आजचे सोयाबीन व हरभरा बाजारभाव म्हणजे दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस, आज वार आहे सोमवार. तर मित्रांनो, सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली वाढ. आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, जगदंबा ट्रेडिंग कंपनीमध्ये आज सोयाबीनला चार हजार चारशे एक रुपये क्विंटल या ठिकाणी आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. चना भाव मित्रांनो, या ठिकाणी आज हरभऱ्याला पाच हजार पाचशे एक रुपये क्विंटल जगदंबा ट्रेडिंग कंपनीमध्ये आज हरभऱ्याला बाजारभाव मिळत आहे. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीन व हरभरा बाजारभावाची व्हिडिओ बघण्यासाठी बीड जिल्ह्यातील मित्रांनो.